कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे माजी अध्यक्ष, महासभेचे सल्लागार नाना एकनाथरावजी मामडे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे महासभेचे सचिव गोविंदराव किडवई, महासभेचे उपाध्यक्ष नंदू मडगुलवार, बिपिनजी गादेवार, प्रदीपजी कोकण, संजय पंपटवार, पंपटवार सर, पांडुरंग यादवार, आमच्या चॅरिटी हॉस्पिटलला सदैव मदत करणाऱ्या सौ रचिताताई बिडवई, बांधकाम समितीचे अध्यक्ष माननीय सूर्यकांतजी शिरपेवार, आपल्या समाजाचे उद्योगपती श्रीराम शेठ मेडेवार,
जय श्री राम.
आपल्या समाजाचे समाज कल्याण अधिकारी की ज्यांनी पुणे शहरामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आपल्या नावानं की देवशेटवार अविनाश देवशेटवार साहेब यांनी आपल्या समाजासाठी चांगलं काम समाज कल्याणच्या माध्यमातून ते करत आहे.
जय श्री राम.
समाजासाठीच नाही आहे तर इतर समाजासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी करत आहेत. डॉक्टर नरेशजी रायवार व या ठिकाणी उपस्थित स्वप्नीलजी दुद्दलवार नायब तहसीलदार आणि या ठिकाणी शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेले राज्यातून महाराष्ट्रातून आलेले सर्व विद्यार्थी आणि पालक आणि या ठिकाणी ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला असे शिक्षक सर्व की जे रिटायर झाले, खरं त्यांनी इतके वर्ष महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्राची सेवा केली आणि आज त्यांना मी विनंती करतो की त्यांनी समाजाच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्यासाठी आपण रिटायर झाल्यानंतर आपण पुढे आलं पाहिजे आणि समाजाची सेवा केली पाहिजे, समाजाच्या हितासाठी केलं पाहिजे.
जय श्री राम.
असं मी आपणाला विनंती करतो की महासभेच्या माध्यमातून असेल, की एखाद्या कुठल्या संघटनेच्या माध्यमातून असेल, तर आपण जर काम केला तर खरोखरच समाजाची एक सेवा घडेल आपल्याला. त्या दृष्टिकोनातून आपण समाजाची सेवा करावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि आज जो हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गेले पंधरा वर्षापासून की शिक्षक संघटनेच्या माध्यमातून की होत आहे, आता त्यांनी उल्लेख केला त्यांच्या प्रास्ताविकमधून गेल्या पंधरा वर्षापासून त्यांनी हा कार्यक्रम करत आहेत आणि राज्यस्तरीय या दोन तीन वर्षामध्ये त्यांनी चालू केलेला आहे. कारण जिल्ह्याचा कार्यक्रम असताना मी बऱ्याच कार्यक्रमाला आलो होतो. गबाळे सर होते, बंडेवार सर होते, त्या च्या प्रेमाखातीर मी बऱ्याच कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो. आज या ठिकाणी मला जास्त काही वेळ घेणार नाहीये तुमचा, कारण विद्यार्थ्यांचं कौतुक महत्वाचं आहे, पण विद्यार्थ्यांसाठी काही गोष्टी या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्या समाजामध्ये महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वतीनं आणि काशी अन्नपूर्णा वासवी वृद्धाश्रम नित्यानंद सत्रमच्या वतीनं आपण ज्या समाज बांधवाला, गुणवंत समाज बांधवांना आपण शिष्यवृत्ती म्हणजे बिनव्याजी लोन आपण या माध्यमातून गरीब समाज बांधवांना देण्याचं काम महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा आणि च्या माध्यमातून आपण करतो.
जय श्री राम. जय श्री राम.
आजपर्यंत महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना आपण तीन कोटी रुपयाचं वाटप या महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आपण केलेलं आहे.
जय श्री राम.
आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचंय की आपण दहावी आणि बारावी झाल्यानंतर आपण फक्त एक I T क्षेत्रामध्ये इंजिनिअरिंग आणि मेडिकल या दोनच क्षेत्र आपण निवडतोय, पण यापुढे आपण गेलेलं गेलं पाहिजे. I S, I P S या स्पर्धेमध्ये आपण उतरलं पाहिजे. त्या स्पर्धेमध्ये सुद्धा जर एखादी गरीब विद्यार्थी असेल तर त्याला पुढे जायचं असेल तर आम्ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वतीनं व काशी सत्रमच्या वतीनं आम्ही शिक्षणासाठी त्यांना खर्च देऊ आम्ही.
जय श्री राम.
पण आपण पुढे गेलं पाहिजे की नुसतं I T क्षेत्रामध्ये आपण जातोय, I T मध्ये इंजिनियर झालं की इंजिनियर चार वर्षात होतो आणि मुलगा नोकरीला लागतो. हे ध्येय आपल्या मनात ठेवू नका की आपण पुढे गेलं पाहिजे, सरकारी नोकरीमध्ये आले पाहिजे. जसं समाज बांधव राजकारणात येतात तसं आपण सुद्धा सरकारी नोकरीच्या माध्यमातून सरकारी नोकरीमध्ये आपण आलं पाहिजे.
जय श्री राम.
आणि म्हणून माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की जे कोणी विद्यार्थी जात असतील या संघ शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आज तुम्ही त्यांच्याशी संपर्कात आहात, त्यांच्या माध्यमातून महासभेपर्यंत या किंवा महासभा जिल्हे जिल्ह्याला महासभा आहे, तुम्ही महासभेपर्यंत या. महासभेच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही कुठल्याही गोष्टीची कमतरता होऊ देणार नाहीये आणि तुम्हाला दत्तक घेण्याची योजना ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून आम्ही करू आणि तुम्हाला शिक्षणासाठी पुढे नेऊ. पण आपण जिद्दीने अभ्यास केला पाहिजे एवढं.
मला या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचंय आणि आपल्या पालकांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना सपोर्ट केला पाहिजे की तू पुढे जा, पुढे शिक, नुसतं इंजिनिअरिंग होऊ नको, तर पुढे जा गेलं पाहिजे आणि पुढे काहीतरी केलं पाहिजे आपापल्या क्षेत्रामध्ये.
जय श्री राम.
जसं आज व्यापारी वर्गामध्ये आपण उंचक आहोत की व्यापारी क्षेत्रामध्ये पुणे शहरात असेल, कंपन्या असतील, आज नांदेड सारख्या ठिकाणी श्रीरामचंद्र मेडिकल असतील, पार्शेवार असतील, यांच्या आज कंपन्यामध्ये जर विचार केला तर एक एक हजार लोक काम करतात. म्हणजे असं काहीतरी आपण आज देवशेटवार साहेब त्यांच्या.